नमस्कार, GR corner मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर अतिशय महत्त्वपूर्ण माहिती, महत्त्वपूर्ण अपडेट लाडकी बहिणींच्या eKYC संदर्भात, eKYC चा डेटा संदर्भात, आधारच्या डेटा संदर्भात संपूर्ण माहिती, संपूर्ण आढावा घेणार आहोत. तर सर्व माहिती, सर्व व्हिडिओ इतरांनाही शेअर करा, इतरांनाही कळू द्या कशा प्रकारे जे काही लाडकी बहिणींची माहिती आहे, ही माहिती एका प्रायव्हेट वेबसाईटवर, प्रायव्हेट डोमेनवर दिली जाते. ही जी काही KYC केली जात आहे ही कुठल्याही गव्हर्नमेंटच्या वेबसाईटवर केली जात नाहीये. हिचा सर्व डेटा आहे, हा सर्व डेटा प्रायव्हेट वेबसाईटवर ट्रान्सफर केला जात आहे. या प्रायव्हेट वेबसाईटच्या माध्यमातून जी काही तुमची KYC आहे ती KYC केली जात आहे. तर आपल्याजवळ काही पुरावे असल्याशिवाय आपण बोलत नाहीयेत. तर आता तुम्ही इथे पाहू शकता की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी eKYC प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी येथे क्लिक करावे. यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता वरच्या साईडला सर्च टॅब आहे. हा जो सर्च टॅब आहे इथे तुम्ही पाहू शकता गव्हर्नमेंटची वेबसाईट आहे. यामध्ये आपण कुठलाही व्हिडिओ पोस्ट करत नाही, स्किप करत नाहीये. तर आपण इथे या वेबसाईटवर क्लिक करूया, या पॉपअपवर क्लिक करूया. यावर क्लिक केल्यानंतर कधी कधी एररही येतात. तर तुम्ही पाहू शकता एरर तर आलेले आहे, पण एरर आल्यानंतर जी काही इतर लोक किंवा इतर युट्यूबर्स असतील किंवा इतर न्यूज चॅनल असतील त्यांच्या माध्यमातून हे सांगितलं जातं की जी काही फेक वेबसाईट आहे ते फेक वेबसाईट आलेली आहे. तर इथे hubcomuat.in ही जी काही वेबसाईट आहे ही फेक वेबसाईट दाखवली जात आहे. तर तुम्ही पाहू शकता की हा पण डोमेन सेम आहे, गव्हर्नमेंटचा डोमेन आहे, परंतु इथे जी काही माहिती आहे hubcomuat.in तर यामध्येही एरर आलेला आहे. तर आपण रिफ्रेश करू. रिफ्रेश करून इथे इंटरनल सर्व्हर एरर आहे. आपण कुठलाही व्हिडिओ पॉज करणार नाही. तुमचा डेटा जी काही प्रायव्हेट वेबसाईट आहे, प्रायव्हेट वेबसाईट hubcomuat.in या वेबसाईटवर ही जी काही प्रायव्हेट वेबसाईट आहे या प्रायव्हेट वेबसाईटवर ट्रान्सफर केला जात आहे. कशा पद्धतीने डेटा ट्रान्सफर केला जातोय हे आपण पाहणार आहोत. फक्त वेबसाईट चालू झाली पाहिजे. वेबसाईट चालू झाली तर आपण सर्व माहिती, सर्व अपडेट आपण पाहणार आहोत. कशा पद्धतीने तुमची माहिती लीक केली जाऊ शकते, गव्हर्नमेंटच्या माध्यमातून तुमची माहिती कशा प्रकारे इतर प्रायव्हेट डोमेनला दिली जाते हे पुराव्यासहित आपण पाहणार आहोत. तर ठीक आहे, इथे वेबसाईट ओपन झालेली आहे. जास्त लोड झालेली नाही, पण थोडी लोड झालेली आहे. इथे पाहू शकता इथे सिम्बॉल आलेले नाहीयेत. पुन्हा आपण रिफ्रेश करून पाहूयात.
तर रिफ्रेश करून बघा, आता रिफ्रेश केल्यानंतर इथे काही सिम्बॉल आलेले आहेत. तर एवढे सिम्बॉल मध्ये आपण आपलं काम आहे ते आपलं काम चालवून घेऊया. तर काम आपलं चालवून घेण्यासाठी तुम्ही पाहू शकता का तुमचा डेटा hubcomuat.in या वेबसाईटवर कशा प्रकारे ट्रान्सफर केला जाते. जे काही प्रायव्हेट वेबसाईट आहे, गव्हर्नमेंटची साईट नाहीये, तर गव्हर्नमेंटच तुमची जे काही डेटा आहे, आधार कार्डचा डेटा आहे, ते प्रायव्हेट वेबसाईटवर ट्रान्सफर करत आहे. त्यासाठी आपण हा जो काही पेज आहे लाडकी बहीण महाराष्ट्र gov.in चा जो काही पेज आहे त्याचा आपण इन्स्पेक्ट ओपन करू. जे काही सोर्सेस असतात ते सोर्सेस ओपन करू. इथे तुम्ही पाहू शकता इन्स्पेक्टवर क्लिक करत आहोत. इन्स्पेक्टवर क्लिक केल्यानंतर ही जी काही वेबसाईट आहे इथे डोमेन ही तोच आहे, तुम्ही पाहू शकता डोमेन तोच आहे, आपण काही चेंजेस केलेले नाहीये. ओके, त्याच्यानंतर तुम्हाला हे जे काही सोर्सेस आहेत सोर्सेस इथे ओपन झालेले आहेत. तर यामध्ये झूम करायचा ऑप्शन असेल तर आपण नक्की झूम करूनही मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करू शकतो, परंतु यामध्ये मला झूम करण्याचा काही ऑप्शन दिसत नाही. आपण सर्व लाईव्ह करतोय, सर्व स्टेप बाय स्टेप ओरिजिनल करतो. तर इथे ही एकदा पुन्हा रिफ्रेश करून पाहूयात. इथे इंटरनल सर्व्हर आहे, तो एरर येतोय, आपण इन्स्पेक्ट करू. ओके, इन्स्पेक्ट केल्यानंतर तुम्ही पाहू शकता तुम्हाला जे काही सोर्स आहेत, जे काही वेबसाईट बनवण्यासाठी सोर्सेस वापरले जातात ते संपूर्ण सोर्सेस इथे ओपन झाले आहेत. तर हा जो काही लाडकी बहीणचा सोर्स आहे हा डॉक्युमेंट HTML इथून चालू झालेला आहे, परंतु इथे पाहू शकता तुम्ही iframe src http/hubcomuat.in hubcomuat.in या वेबसाईटवर सर्व डेटा ट्रान्सफर केला जात आहे. तुम्ही इथे पाहू शकता ही गव्हर्नमेंटची वेबसाईट आहे आणि ही गव्हर्नमेंटच्या वेबसाईटवर जे काही प्रायव्हेट वेबसाईट आहे, प्रायव्हेट कंपनीची वेबसाईट आहे, ती इंटिग्रेट करून तुम्हाला KYC केली जात आहे आणि तुमची KYC एका प्रायव्हेट डोमेनवर, प्रायव्हेट वेबसाईटवर, प्रायव्हेट कंपनीकडे तुमचा डेटा ट्रान्सफर केला जात आहे. याच्यामध्ये तुमची जी काही माहिती लीक होण्याची शक्यता आहे, कारण यामध्ये तुमचा आधार OTP घेतला जातो, तुमची माहिती घेतली जाते आणि यामधून ही प्रायव्हेट कंपनी, या प्रायव्हेट कंपनीमध्ये तुमचा डेटा ट्रान्सफर केला जात आहे. आपण इथे पुराव्यासहित आपण सांगत आहोत, पुराव्यासहित संपूर्ण माहिती देत आहोत. आणि तुम्ही पाहू शकता ही जी काही वेबसाईट आहे ही वेबसाईट आपण ओपन केली.
आपण ओपन केली दुसऱ्या पेजवर, आपण तीच वेबसाईट इथे पेस्ट करू. ओके, इथे पेस्ट केली hubcomuat.in या वेबसाईटला आपण टाकणार आहोत आणि इथे क्लिक करणार आहोत. तर पाहू शकता त्याच वेबसाईट सारख्या इथेही प्रॉब्लेम्स आहेत, इथेही सिम्बॉल येत नाहीयेत. बघा, आपण पुन्हा पुन्हा रिफ्रेश करूया. आता इथे सिम्बॉल आलेले आहेत, पुन्हा रिफ्रेश केल्यानंतर जाण्याची शक्यता आहे, कारण ज्या वेळेस तुमची लाडकी बहीणची eKYC करतानाची जी काही वेबसाईट आहे ती वेबसाईट बघ, आता तुम्ही पाहू शकता इथे सिम्बॉल आले, इथे लोड झालेले पेज व्यवस्थित, कारण आता सध्या व्यवस्थित साईट आहे ती चालत आहे, कारण हा तुमचा डेटा आहे, ही जी काही वेबसाईट आहे या वेबसाईट वरूनच घेतला जात आहे आणि या वेबसाईट वरून तुम्ही जरी KYC केली तर तुमची KYC होणारच आहे. परंतु ही जी काही वेबसाईट आहे ही प्रायव्हेट कंपनीची वेबसाईट आहे, प्रायव्हेट कंपनीला दिलेली आहे. तर ही प्रायव्हेट कंपनीची वेबसाईट तुम्हाला ladkibahin.maharashtra.gov.in या वेबसाईटवर इंटिग्रेट करण्यात आलेली आहे. तर याच्या माध्यमातून जी काही तुमची माहिती आहे ती माहिती लीक होऊ शकते, काही होऊ शकते, पण आपण तसा दावा करत नाही, पण याच्यामध्ये सत्यता काय आहे ते आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करत आहोत. तर गव्हर्नमेंटचं पोर्टल असताना, गव्हर्नमेंटचे वेबसाईट असताना प्रायव्हेट डोमेनवर ट्रान्सफर करण्याचं कारण काय आहे आणि तुमची जी काही प्रायव्हेट डोमेनवर ठीक आहे, परंतु तुमची आधारची माहिती, आधार OTP ची माहिती का ट्रान्सफर केली जाते यावर शंका निर्माण होत आहे. तर तुम्ही पाहू शकता जी तुमची वेबसाईट आहे ती वेबसाईट जशी प्रकारे लॅग मारत होती, एरर येत होता, तशीच ही पण वेबसाईट आहे ती एरर आणत असते. इथे या वेबसाईटवरही एरर येत असतात. आता इथे आपण रिफ्रेश करून आपण पाहूया आणि आपण पूर्ण वेबसाईट रेफरन्स करू. तुम्ही पाहू शकता जे काही इथे सोर्सेस मध्ये जी काही वेबसाईट दिसत आहे I frame मध्ये, तीच वेबसाईट इथेही तुम्हाला दाखवली जात आहे. तुम्ही पाहू शकता ही जी काही वेबसाईट आहे तीच वेबसाईट तुम्हाला इथे दाखवली जात आहे. तर तुमचा डेटा आहे, डेटा प्रायव्हेट वेबसाईटवर ट्रान्सफर केला जात आहे आणि त्याच्या माध्यमातून तुम्हाला जी काही गव्हर्नमेंटची वेबसाईट आहे त्यावर वेबसाईट इंटिग्रेट करून तुमची जी काही KYC पूर्ण केली जात आहे, तुमचा डेटा आहे ती प्रायव्हेट वेबसाईटवर ट्रान्सफर केला जात आहे. हा जो काही 500 इंटरनल सर्व्हर एरर, हा एरर आहे, हा एरर जी गव्हर्नमेंटची वेबसाईट आहे या गव्हर्नमेंटच्या वेबसाईटचा एरर आहे. परंतु जे काही इतर एरर्स येत असतील, आता यामध्ये जे काही कुकीज असतील, हे कुकीज सेव्ह झाल्यामुळे पेज तुम्हाला व्यवस्थित लोडही होईल, परंतु आता ही तुम्ही पाहू शकता, आता ही वेबसाईटचा 500चा वेबसाईटचा प्रॉब्लेम आहे, गव्हर्नमेंटची वेबसाईटचा आहे, परंतु ही जी काही वेबसाईट तुम्हाला दिसत आहे ही पाहू शकता तुम्ही, आता एकदम प्रॉपरली ओपन होत आहे. तर ही जी काही प्रायव्हेट वेबसाईट आहे, प्रायव्हेट कंपनीची वेबसाईट आहे, हीच वेबसाईट यामध्ये इंटिग्रेट केलेली आहे. तर इंटिग्रेट केलेली आहे तर त्याचा पुरावा म्हणून ही काही I frame मध्ये इंटिग्रेट केलेली आहे. तर ही इथे तुम्ही पाहू शकता hubcomuat.in ही वेबसाईट यामध्ये इंटिग्रेट केलेली आहे. इथे वरती पण तुम्ही सर्च बार मध्ये पाहू शकता, ही गव्हर्नमेंटची वेबसाईट आहे आणि याच्यामध्ये इंटिग्रेट केले, सोर्स कोड मध्ये इंटिग्रेट केले. ही प्रायव्हेट वेबसाईट आहे, प्रायव्हेट कंपनीची वेबसाईट आहे. यामध्ये तुमचा डेटा टाकला जातोय, तुमचा डेटा कशा प्रकारे यूज केला जातोय हे आपण काही सांगू शकत नाहीये, परंतु तुमचा डेटा आहे ते प्रायव्हेट कंपनीकडे दिला जात आहे. तर अशा प्रकारे तुम्ही सर्व माहिती पाहिली असेल, सर्व अपडेट पाहिला असेल कशा प्रकारे तुमचा डेटा यूज केला जात आहे. तर व्हिडिओला लाईक करा.